आज बहुजन विकास आघाडीचे राजेश पाटील यांचा पालघर लोकसभेचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आलाय. यावेळी आमदार हितेंद्र ठाकूर पालघर येथे आले होते. राजेश पाटील यांनी पहिल्याच दिवशी उमेदवारीचा अर्ज भरला, मात्र अर्जात चूक झाली तर खबरदारी म्हणून सर्व कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव आज पुन्हा एकदा पाटील यांनी अर्ज भरला. या दरम्यान बविआकडून शक्ती प्रदर्शन करण्यात आले. यावेळी माध्यमांशी बोलताना हितेंद्र ठाकूर यांनी गावित यांचे तिकीट कापण्यास राजेश पाटील कारणीभूत असल्याचे सांगितले आहे.
उमेदवारी हा अर्ज आम्ही पहिल्या दिवशी राजेश पाटील यांनी मुहूर्त बघून पहिलाच अर्ज भरलेला. आज सगळ्या कार्यकर्त्यांचा आणि त्याचबरोबर दुसरा फॉर्म असावा, काही मिस्टेक एखाद्या फॉर्ममध्ये असली तर त्या दृष्टीने सगळ्या कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव आज फॉर्म भरत आहोत. बाकी विजयावर शिक्कामोर्तब करणारी रॅली आहे.
महाविकास आघाडी आणि महायुतीचं आव्हान कसं असणार आहे आपल्यासमोर?
आमच्यासमोर कुणाचं आव्हान नाही, ते दोघं आपापसात लढतात, आम्ही एक नंबरला आहोत.
वाढवण बंदर संदर्भात भूमिका काय असेल? वाढवण बंदर संदर्भातली भूमिका.
वाढवण बंदर समोर विरोधामध्ये ज्यावेळी पालकमंत्र्यांनी मिटिंग घेतलेली, JNPTचे MD Sethi म्हणून आलेले, त्यावेळी विरोध सगळे खासदार, विधान परिषदचे आमदार, विधानसभेचे आमदार असताना त्यावेळी एकमेव पक्ष होता वाढवण बंदराकरता. आणि हे 2-3 महिन्यापूर्वी, त्यावेळी इलेक्शन लागली नव्हती, त्यावेळी विरोध करणारा आमचा पक्ष होता.
आप्पा, एकूणच बघितलं तर खासदार गावित यांचं तिकीट कापल्याने त्यांच्यामध्ये नाराजी पाहायला मिळते. या सगळ्याचा आपल्याला किती फायदा होईल?
राजेश पाटील कारणीभूत आहे, राजेश पाटील कारणीभूत आहे. कारण का काही लोकांचे सर्वे वारंवार चालू असतात, राजेश पाटीलच्या समोर कोणाचा टिकाव लागणार नाही हे माहीत असल्यामुळे तिकीट कट झालं. बाकी कार्य कर्तृत्व तुम्हाला माहीत आहे, त्याच्यावर मी बोलत नाही.